नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बँक ऑफ बरोडाद्वारे न्यू रिक्रुटमेंट निघाली आहे. टोटल दोन हजार पाचशे वेकेन्सी आहेत. ॲप्लिकेशन ऑलरेडी स्टार्ट झालं आहे आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे. लोकल बँक ऑफिसरची पोस्ट आहे, त्यासाठी Qualification डिग्री लागणार आहे. ते कोणत्याही स्ट्रीममध्ये झालेलं असेल तरी चालेल. त्यानंतर वन इयर एक्सपिरियन्स पाहिजे कोणत्याही शेड्यूल कॉमर्शियल बँक किंवा रिजनल रुरल बँकमधील आणि ती बँक लिस्टेड असली पाहिजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाद्वारे. त्यानंतर आपण फॉर्म अप्लाय करत आहोत त्या स्टेटच्या भाषेचे नॉलेज असलं पाहिजे, म्हणजे वाचता, लिहिता आणि बोलता आलं पाहिजे. त्यानंतर इथे तुम्ही स्टेट वाईज वेकेन्सी पाहू शकता. तसेच इथे त्या स्टेटची लँग्वेज आणि कॅटेगरी वाईज वेकेन्सी आहेत. त्यानंतर एज हे एकवीस ते तीस वर्षे असणार आहे आणि एज रिलॅक्सेशन पण असणार आहे. एस सीसाठी पाच वर्ष, एस टीसाठी पाच वर्ष आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष. त्याच्यानंतर पर्सन विथ डिसॅबिलिटीमध्ये जनरलसाठी दहा वर्ष, ओ बी सीसाठी तेरा वर्ष आणि एस सी एस टीसाठी पंधरा वर्ष असणार आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फी आठशे पन्नास रुपये हे general, E W S, O B C कॅन्डिडेटसाठी आणि एकशे पंच्याहत्तर रुपये हे S C, S T, P W D, ex serviceman आणि वुमनसाठी असणार आहे. त्यानंतर स्टार्टिंग सॅलरी ही अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी असणार आहे. त्याच्यानंतर Selection Process पाहूया. पहिला असणार आहे ऑनलाईन टेस्ट, त्याच्यानंतर सायकोमॅट्रिक असेसमेंट आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यू असणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे ऑनलाईन टेस्टसाठी सिलेबस पाहू शकता. इंग्लिश लँग्वेज, बँकिंग नॉलेज, त्याच्यानंतर जनरल आणि इकॉनॉमिक अवेअरनेस, त्याच्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी आणि क्वांटिटी ॲप्टिट्यूड असं टोटल एकशे वीस क्वेश्चन्स असणार आहेत एकशे वीस मार्कासाठी आणि एकशे वीस मिनिटे टायमिंग असणार आहे. त्यानंतर अप्लाय कसे करायचे ते पाहू. इथे तुम्ही पाहू शकता, ही वेबसाईट आहे W W dot bank of Baroda dot co dot in. ह्या वेबसाईटद्वारे अप्लाय करायचं आहे. त्यानंतर अप्लाय करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट पाहूया. रिझ्यूम, टेन्थ मार्क्स कार्ड, त्याच्यानंतर एज्युकेशनल सर्टिफिकेट म्हणजे डिग्री मार्क्स कार्ड, त्याच्यानंतर वर्क एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर लेफ्ट थंब इम्प्रेशन, त्याच्यानंतर आधार कार्ड आणि त्याच्यानंतर फोटो आणि सिग्नेचर लागणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.